अ, सर, अ, तुम्ही जे तुमची उमेदवारी गडचिरोलीमधून दाखल केली दाखल केली आहे, अ, कुठल्या प्रश्नावरती तुम्ही उमेदवारी दाखल केली आहे? अ, तुमका न- अ, तुम्ही जे मतदारांना नेमका वचननामा दिला आहे, तो वचननामा नेमक्या कुठल्या कुठल्या मुद्द्यांवरती आहे?
मी उमेदवारी दाखल करण्यामागचा महत्त्वाचा उद्देश की आजपर्यंत इथं सत्ताधारी होते, विरोधक होते आणि या मुद्द्याला आजपर्यंत एकही मुद्दे या ठिकाणी प्रश्न या गडचिरोली विधानसभा क्षेत्रातील प्रश्न घेऊन त्यांनी विधानसभेमध्ये कधीच प्रश्न उपस्थित केला नाही. आणि या ठिकाणी गडचिरोली विधानसभा क्षेत्रातील महत्त्वाचे मुद्दे म्हणजेच की या ठिकाणी जो महत्त्वाचा बेरोजगारांना एक या ठिकाणी बेरोजगार मिळाला पाहिजे, तर बे बेरोजगार न मिळता इथं जसं सुरजाकडसारखे प्रकल्प आहेत त्या ठिकाणी अदर दुसऱ्या राज्यातील युवकांना प्राधान्य दिला जातो आणि गडचिरोली जिल्ह्यातील युवकांना डावलण्यात येतो. त्याचप्रमाणे इथं विदर्भाचा जो मुद्दा आहे तो विदर्भाचा मुद्दासुद्धा अजूनपर्यंत सत्ताधारी आणि विरोधकांनी हाताळलेला नाही, प्रश्न सोडवलेला नाही. त्यानंतर तिसरा मुद्दा म्हणजे या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा मुद्दा की जसे सत्ताधाऱ्याने आणि विरोधकांनी या ठिकाणी ओबीसीचं जे या ठिकाणी जातनिहाय जनगणना व्हायला पाहिजे, सर्व जातीची S C S T O B C other जातीची जातनिहाय जनगणना व्हायला पाहिजे. या मुद्द्यावर सत्ताधारी विरोधक निवडून पण आले, सत्तेत बसले, परंतु या ठिकाणी ओबीसीची किंवा इतर स जमातीची जातीची जातनीय जनगणना अजून झालेली नाही. आणि याच ठिकाणी जे काही प्रश्न आहेत, कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळायला पाहिजे, ही पेन्शन पण या ठिकाणी इथले स्थानिक आमदार खासदार त्यांनीसुद्धा मुद्दा उपस्थित केला नाही. त्यानंतर कंत्राटी कर्मचारी आहेत, त्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना स्थायी करायला पाहिजे होतं, परंतु स्थायी न करता त्या ठिकाणीसुद्धा मुद्दा उपस्थित केलेला नाही. म्हणून या प्रकारचे अशा प्रकारचे अनेक प्रश्न आहेत, म्हणून या प्रश्नाला घेऊन माझी ही उमेदवारी मी या ठिकाणी दाखल केलेली आहे. आणि दाखल केल्यानंतर मला या ठिकाणी जनतेने जर अशा प्रकारचं भरभरून जर मतदान केलं आणि विधानसभेमध्ये जर पाठवलं, मी अपक्ष म्हणून या ठिकाणी विधानसभेमध्ये नक्कीच या ठिकाणी मी प्रश्न उपस्थित करणार आणि प्रश्न निकाली लावणार, अशा प्रकारची मी माझी भूमिका घेऊन मी उमेदवारी दाखल केली आहे.
बरं, सुरजागडच्या प्रकल्पावरून जे आहे अ, अनेक वादंग निर्माण झाले आहेत आणि तीन अ, स्थानिक जे आमदार आहेत किंवा स्थानिक जे खासदार आहेत त्यांचं या प्रश्नाकडे दुर्लक्ष नाही आणि इथले जे मुलं आहेत किंवा इथले जे बेरोजगार आहेत ते दुसरीकडे स्थलांतरित होत आहेत दुसऱ्या प्रांत राज्यामध्ये किंवा दुसऱ्या शहरामध्ये. परंतु सुरजागडचा जो एक मोठा प्रकल्प आहे, असं म्हटलं जातं की वीस वर्ष इथे नोकऱ्या अ, वीस वर्षापर्यंत किंवा पन्नास वर्षापर्यंत इथे नोकऱ्या स्थानिकांना मिळू शकतात आणि एक मोठा प्रकल्प आहे. तुम्हाला असं वाटतंय का की याच्यामध्ये अ, स्थानिक जे आमदार आहेत, स्थानिक प्रशासनात किंवा राज्य सरकार आहे या प्रश्नाकडे दुर्लक्ष करते?
या प्रश्नाकडे नक्कीच या ठिकाणचे स्थानिक आमदार आहेत, खासदार आहेत यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. कारण या ठिकाणी अशा प्रकारचा हा सुरजागड प्रकल्प आहे. या सुरजागड प्रकल्पामध्ये स्थानिकांना रोजगार मिळालेला नाही आणि ज्या काही आजूबाजूच्या सुरजागड कोनसरी प्रकल्पातील त्या जमिनी आहेत ह्या जमिनी या शासनाच्या दबावाखाली हस्तांतरित केलेली आहेत. परंतु या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपली जमीन त्यांना न देता या ठिकाणी अशा प्रकारची ती त्यांनी मनमानी करून जमिनी हस्तांतरित करण्याचा प्रयत्न केलेला आणि हस्तांतरित केलेला आहे. परंतु हस्तांतरित न करता त्यांनी जर आपल्या प्रकारचे अशा प्रकारचे जर स्थानिक इथला जर प्रकल्प आहे हा प्रकल्प त्यांनी जर इथंच उभारला गडचिरोली जिल्ह्यामध्ये आणि स्थानिकांना जर रोजगार दिला तर या ठिकाणी स्थानिकांनाही एक रोजगार मिळेल आणि जिल्ह्याचा गडचिरोली विधानसभाचा क्षेत्राचा विकास होईल. म्हणून या ठिकाणी स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे आणि जिल्ह्यातील ह्या जे काही लोहखनिज आहे हा लोहखनिज बाहेर न जाता या जिल्ह्यातीलच प्रकल्प झाला पाहिजे आणि स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे. परंतु तसं न होता काय केलेलं आहे, बाहेरचे बाहेर राज्यातील बाहेर जिल्ह्यातील या ठिकाणी युवकांना प्राधान्य दिलेलं आहे आणि या जिल्ह्यातील युवकांना डावलण्यात आलेलं आहे.
परत तुम्ही मोहल्ला क्लिनिकबद्दल बोलला आहात अ, आणि ते खरं तर गरज आहे. मोहल्ला क्लिनिक जे आहे ते अरविंद केजरीवाल ज्यांनी दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू केलं आणि ते यशस्वी झाला. मोहल्ला क्लिनिकच्या सोबतच तुम्ही असं वाटतंय का की गडचिरोली हा आदिवासी भाग आहे आणि इथे एम्स सारख्या ज्या संस्था आहेत, राष्ट्रीय संस्था, त्या इथे यायला पाहिजेत आणि आरोग्य सेवेमध्ये एक अ, मोठं जे अ, सुविधा ज्या आहेत त्या उपलब्ध व्हायला पाहिजे?
नक्कीच या ठिकाणी जे काही ज्या काही मूलभूत गरजा आहेत ह्या मूलभूत गरजा नक्कीच या ठिकाणी जनतेला मिळायला पाहिजे. ज्या काही मोहल्ला क्लिनिक आहेत म्हणजेच या ठिकाणी आपण जर शासकीय जे रुग्णालय आहेत या शासकीय रुग्णालयामध्ये आपल्याला एक मोठी धावपळ होतो. ही धावपळ टाळण्यासाठी आणि या ठिकाणी मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये आपलं एक मोहल्ला क्लिनिक झालं पाहिजे आणि वृद्धांनासुद्धा त्या ठिकाणी एक वैद्यकीय सुविधा मिळाली पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी एक वैद्यकीय सुविधा जर मिळाली, जर जास्तचा जो अंतर डावलून डावलता त्या ठिकाणी आपला प्रत्येक मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये एक वैद्यकीय क्लिनिक झालं पाहिजे आणि ती वैद्यकीय क्लिनिक तिथं चांगल्या प्रकारचं सुविधा मिळायला पाहिजे या ठिकाणी. आणि त्याचनंतर जो जे अशा प्रकारची या ठिकाणी सुविधा मिळायला पाहिजे.
बरं, या ठिकाणी आदिवासी संशोधन आणि संस्कृती केंद्र व्हावं असं अनेक वर्षापासून इथली स्थानिकांची मागणी पण आहे आणि त्या दृष्टीनं मध्यंतरी बातम्या पण आल्या होत्या की इथे आंतरराष्ट्रीय दर्जाचं जे आहे ते संशोधन, आदिवासी संशोधन आणि संस्कृती केंद्र व्हायला पाहिजे. परंतु त्या दृष्टीने इथले जे खासदार होते किंवा आमदार होते त्यांनी त्या दृष्टीने प्रयत्न केले नाही. तुम्ही या प्रश्नाकडे कसं बघता ना, तुम्हाला काय वाटते या संदर्भामध्ये?
या प्रश्नामध्ये ही जी काही आदिवासीचे जे प्रकल्प होणार होते, परंतु ऐन निवडणूक आली की अशा प्रकारचे पोकळ आश्वासन दिले जातात आणि या पोकळ आश्वासनाला या ठिकाणी मतदार बळी पडतो. परंतु या दोन हजार विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मतदारांनी बळून बळी न पडता, कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता त्या ठिकाणी हे जे काही प्रश्न आहेत, जी काही योग्य उमेदवार या ठिकाणी विधानसभेमध्ये आहे, माझ्यासारखा योग्य निर्णय घेणारा, जनतेचे काम करणारा, म्हणून या ठिकाणी माझी ही उमेदवारी एक सक्षम उमेदवार म्हणून या ठिकाणी मी अपक्ष उमेदवार मी दाखल केलेली आहे. आणि हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न नक्कीच मला जर जनतेनं जर भरभरून जर यश दिलं, मला विधानसभेमध्ये जर पाठवलं, हे प्रश्न मी नक्कीच हाताळण्याचा प्रयत्न करणार.
तर आदिवासींच्या नोकऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये खोट्या जाती प्रमाणपत्र घेऊन खाल्ल्यात अशा बऱ्याच संघटनेचा आरोप आहे आणि ही भरती जी आहे साधारणतः साधारण दोन ते तीन लाख जे आहेत नोकऱ्या ज्या आहेत त्यांनी गिळंकृत केल्या असा अनेक वर्षापासूनचा आरोप आहे. तुम्ही हा प्रश्न कसा मार्गी लावणार आणि तुम्ही या संदर्भात तुमची भूमिका काय आहे?
तर या ठिकाणी भूमिका म्हणजे ह्या हा जो प्रश्न आहे हा प्रश्न जे जे काही बोगस आदिवासी म्हणून या ठिकाणी गणल्या जात नाही, परंतु हा जो प्रश्न आहे तो शासन स्तरावरचा प्रश्न, शासनाच्या केंद्र शासनाच्या यादीमध्ये, राज्य शासनाच्या यादीमध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब हे जे आहेत ते शासन त्यांनी मग त्यांचा जनतेचा किंवा त्याच्या जमातीचा जो प्रश्न आहे त्या ठिकाणी शासनाच्या यादीमध्ये असल्यामुळे त्यांचा तो हक्क आहे.
बरं, जातीनिहाय जनगणना जी आहे ही रखडली आहे आणि असं म्हटलं जातं की राहुल गांधी वगैरे जे आहेत किंवा बाकीचे आहेत हे हा प्रश्न लावून धरत आहेत की जातीनिहाय जनगणना व्हावी. या कारणामुळे ओबीसींच्या जे जातीय जनगणना आहे ही झाली नाही, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था असो, महानगरपालिका असो, नगरपालिका असो, याच्या निवडणुका अनेक वर्षापासून रखडल्या आहेत. तुम्ही या संदर्भात तुमचं मत काय आहे?
माझी ही जातनीय जनगणनाच्या संदर्भामध्ये माझी स्पष्ट आणि प्रामाणिक भूमिका आहे की मी या ठिकाणी ही जी काही जातनीय जनगणना आहे ही जातनीय जनगणना यापूर्वी दहा वर्षाच्या पूर्वी सत्ताधारी होते, विरोधक होते आणि ह्या विरोधकांनी जनतेची दिशाभूल केलेली आहे आणि फसवणूक पण केलेली आहे. कारण या मुद्द्यावर इथं आमदार, खासदार, प्रतिनिधी निवडून आले, लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये गेले, परंतु या मुद्द्याचा कुणीही प्रश्न उठाव केलेला नाही. आणि या प्रश्नाला घेऊनच काही आमदार, खासदार एक प्रतिनिधी म्हणून ते निवडून गेले, परंतु या ठिकाणी माझा हा जो प्रश्न आहे, जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, हा अतिशय गडचिरोली जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाचा जनतेचा जातनिहाय प्रश्न आहे. हा जो प्रश्न आहे हा प्रश्न अनेक वर्षापासून अनेक वर्षापासून असल्यामुळे या ठिकाणी माझी जी ही भूमिका आहे ही भूमिका मी जे विधानसभेमध्ये आता अनेक या ठिकाणी निष्क्रिय आमदार खासदार आहेत, कारण त्यांनी कधी प्रश्न उठाव केला नाही. आणि ह्या प्रश्नाला घेऊन मी मला अशा प्रकारची मी आता पूर्ण गडचिरोली विधानसभामध्ये जे दौरे केलेले आहेत या दौऱ्याच्या अनुषंगाने मला असं आढळून आलं की मतदारामध्ये कुठेतरी निष्क्रियता म्हणजे उदासीनता दिसून येत आहे. ही उदासीनता टाळण्यासाठी मी या ठिकाणी उमेदवारी दाखल केलेली आहे आणि मला ओबीसी समाज भरभरून या प्रश्नासाठी विधानसभेमध्ये पाठवणार. आणि ह्या विधानसभेच्या प्रश्नामध्ये मी एवढंच म्हणेन की या ठिकाणी ही जी काही आपलं विधानसभेमध्ये ओबीसीची जात नियत जनगणना झाली पाहिजे हा महत्त्वाचा मुद्दा होते. म्हणजे आता ज्या ठिकाणी विरोधक होते, सत्ताधारी होते, यांनी अशा प्रकारचे खोटे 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 आश्वासन देत गेले की तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुम्हाला चाट देतो, अशा प्रकारचे आश्वासन देऊन त्यांनी जन जनतेची फसवणूक करून ती सत्ता भोगत आहेत. परंतु सत्ता न भोगता जर मी अपक्षाचा आमदार म्हणून जर विधानसभेमध्ये जर पाठवलं, खरेच मी प्रामाणिकपणे मी त्या ठिकाणी उठाव करेन आणि प्रश्न निकाली लावण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार.
बरं, अ, हा जो आहे हा धान बेल्ट आहे, धानाला फारसा अ, भाव नाही. दुसरा प्रश्न असा आहे की अ, गडचिरोलीचे रस्ते जे आहेत हे थोडे बरे आहेत, परंतु ग्रामीण भागामध्ये रस्त्याची जी स्थिती आहे ती अतिशय बिकट आहे. अ, शासनाचा, केंद्राचा किंवा राज्याचा मोठा निधी स्थानिक स्वराज्य संस्थेला आला, परंतु त्यांचा असं म्हटलं, अ, बऱ्याच संघटनेने आरोप लावला आहे की हा जो निधी आहे हा कुठेतरी कंत्राटदाराने गिळंकृत केला आहे, भ्रष्टाचार याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर झाला आहे. अ, तुम्ही या प्रश्नाकडे कसा बघता?
हे जे काय शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्यानंतर रोडचे प्रश्न आहेत, ह्या शेतकऱ्याच्या प्रश्नाला जसं शेतकऱ्यांना जे हमीभाव आहे, हे हमीभाव प्रति त्या ठिकाणी जे हमीभाव मिळाला पाहिजे शेतकऱ्यांना आणि नुकसान जी भरपाई आहे ही नक नुकसान भरपाई पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई हेक्टरी मिळायला पाहिजे, परंतु त्या शासनाने अजून दिलेलं नाही. आणि त्यानंतर जी काही रोडची जी काही अतिशय ग्रामीण भागामध्ये अतिशय दुर्गम भागामध्ये या रोडची दुर्दशा झालेली आहे आणि खूप अशी वाईट परिस्थिती त्या रोडची झालेली आहे. परंतु इथं काय होतो की एक कुठेतरी सत्ताधारी आणि त्या ठिकाणी प्रशासन हे कुठंतरी मिळतं जुळतं काम करून अशा प्रकारची इंटर साईडला किंवा अतिदुर्गम भागामध्ये अशा प्रश्नाला ताळमेळ करून ते बाजूला सारल्या जातो आणि कुठंतरी त्यांचा निधी आपल्या घशामध्ये टाकण्याचं काम करतात आणि या ठिकाणी जनतेची फसवणूक केल्या जातो.
अ, बरं, या निमित्ताने तुम्ही मतदारांना काय आव्हान करणार गडचिरोलीच्या?
मतदारांना अनेक प्रश्न मी घेऊन या ठिकाणी आवाहन करू शकतो की या ठिकाणी जसं आता या ठिकाणी अनेक दहा वर्षाच्या पूर्वी मतदारांनी अनुभव घेतलेला आहे की जसं सरकार होतं, महायुतीचं सरकार होतं, महायुतीच्या सरकारमध्ये त्या ठिकाणी काय तोडाफोडीचं राजकारण झालं ते जनतेला माहीत आहे. त्यानंतर आता पुन्हा परत हे दहा वर्षामध्ये पुन्हा परत या ठिकाणी सरकार हेही तोडाफोडीचं झालं, म्हणजे एका पक्षाचे दोन दोन पक्ष झाले. म्हणजे हे दोन दोन पक्ष कशासाठी घेतले जातात किंवा हे जे प्रतिनिधी या ठिकाणी उभे राहतात आमदार, तर ते ठिकाणी जनतेचे प्रश्न घेऊन कधी उभे राहत नाही. माझी सत्ता कधी कशा प्रकारचे मी सत्तेमध्ये कसा जाईल या ठिकाणी जनतेचा प्रश्न न घेता सत्तेचा फक्त विचार केला जातो, आमदार बनण्याचा स्वप्न पाहतात. परंतु या ठिकाणी माझी प्रामाणिक भूमिका आहे की जनतेचे प्रश्न घेऊन मी विधानसभेमध्ये जाणार आणि त्या विधानसभेमध्ये हे जनतेचे जातनीय जनगणना असो, शेतकऱ्याचा प्रश्न असो, कर्मचाऱ्याचे प्रश्न असो पेन्शनचे, त्यानंतर विजेचा प्रश्न असो, आरोग्याचे प्रश्न असो, त्यानंतर जे बेरोजगाराचा प्रश्न असो, सुरजागडचा असो, तीडोचा प्रकल्प असो, त्यानंतर त्या या ठिकाणी रेगडी प्रकल्पाचा प्रश्न असो आणि रोजगारां बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे आणि कंत्राटी कर्मचारी कायम झालं पाहिजे, या प्रकारचे असे प्रकारचे अनेक जे काही आता महायुती सरकारने हे लागू केलेले आहे, जी काही पंधरा हजार योज रुपये केलेला आहे, परंतु अशा प्रकारचे दिलं जातात काही काही की दुसरा कोणी जर उमेदवार निवडून आला माझ्यासारखा पक्ष तर बंद करेल योजना, मी कधी बंद करणार नाही, ती योजना कायम पुन्हा सुरू ठेवणार आणि या प्रश्नासाठी ही पंधरा हजारची योजना आहे पुन्हा परत मी आपण वाढवू आणि पुन्हा प्रयत्न करणार आहे, अशी माझी भूमिका आहे.
बरं, अ, को- शेवटचा प्रश्न आहे की अ, कोनसरी जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या ताब्यात घेण्यात आल्या आहे, परंतु त्यांना पुरेसा मोबदला देण्यात आला नाही. अ, तुम्ही या अ, प्रश्नाकडे कसं बघणार आणि हा प्रश्न कसा मार्गी लावणार?
जे सुरजागड आणि कोनसरी जे प्रकल्प आहेत, अतिशय त्या ठिकाणी जे काही सत्ताधारी आमदार होते, विरोधकही आमदार होते, त्या ठिकाणी या शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलेलं आहे पूर्णपणे आणि या शासनाच्या दबावाखाली प्रशासन काम करून त्यांची जमीन हस्तांतरित केलेली आहे. परंतु शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की आम्हाला आमच्या जमिनी आम्ही देणार नाही आणि देणार असेल तर आम्हाला इथं प्रकल्प झाला पाहिजे, हा लोह प्रकल्प झाला पाहिजे आणि इथला रोजगार जिल्ह्यातच झाला पाहिजे, रोजगार हा स्थानिक रोजगार स्थानिकांनाच मिळाला पाहिजे, अशी शेतकऱ्याची भूमिका होती. परंतु तसं न करता त्यांनी काय केलेलं आहे, बाहेर जिल्ह्यातील किंवा अदर राज्यातील इथं एक मोठे अधिकारी आणून त्या ठिकाणी इथं स्थापन केलेलं आहे आणि शासनाच्या आणि प्रशासनाच्या दबावाखाली इथलं एक मनुष्यबळाचा वापर करून त्या ठिकाणी जी काय लोह जी काही लोह खनिज प्रकल्प आहे, हा लोह खनिज प्रकल्पाच्या माध्यमातून ही जी काही खनिज संपत्ती आहे, ही स खनिज संपत्ती या जिल्ह्याचा विकास न करता दुसऱ्या जिल्ह्यात कसं विकास करता येईल याच्याकडं म्हणून या ठिकाणी माझी ही एक एक मी जनतेचा प्रतिनिधीमधून जर मला जर पाठवलं लोकसभेमध्ये, सॉरी विधानसभेमध्ये, तर मी या ठिकाणी नक्कीच हा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे.